ठिकाणी आपण अत्यंत महत्त्वाची पत्रकार परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बोलवली आहे आणि सगळ्या पेपरच्या पत्रकारांना आपण इन्व्हाइट केलं आहे. कालच सगळ्यांना आपण हे प- माहिती दिली आणि विशेष या ठिकाणी आपण दोन लोक आले, प्रशांत देसाई साहेब आणि शशिकांत भोयर साहेब यांचं मी सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. तर आमचा महत्त्वाचा विषय आहे की येत्या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीस ऑक्टोबर महिन्यात शक्यता निवडणुका होण्याची आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम संघटना मागच्या वीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कुठेतरी समाजाचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे म्हणून राजकीय क्षेत्रात सुद्धा काम करते. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना राजकीय क्षेत्र तेवढंच महत्त्वाचं आहे आणि म्हणून महाराष्ट्रभर <clears throat> जवळजवळ सगळ्या जिल्ह्यामध्ये याची शाखा आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम संघटनेच्या शाखा आहेत आणि दोन तीनदा मी सगळ्या जिल्ह्यात महाराष्ट्रभर जाऊन आलो, प्रत्येक जिल्ह्यात गेलो आणि त्या ठिकाणी फार मोठ्या संख्येनं सुरुवात याची भंडारा जिल्ह्यापासूनच झाली. भंडारा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये शशिकांतही होते आधी या संघटनेत. तर ही संघटना सामाजिक संघटना असूनसुद्धा आता जी राजकीय परिस्थिती बदलते या देशामध्ये आणि महाराष्ट्रात विशेषतः, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाने जवळजवळ या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नव्वद टक्के मतदान महाविकास आघाडीला केलं आणि महाविकास आघाडीला नव्वद टक्के मतदान झाल्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एकतीस खासदार मेंबर ऑफ पार्लमेंट महाराष्ट्रातून निवडून आले. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना दी जे दिली या देशाला, त्याचं संरक्षण करण्याचं काम या ठिकाणी महावि महाविकास आघाडी करत आहे. आणि संपूर्ण देशात लोकसभा लोकसभेच्या निवडणुकीत आघाडीच्या नेत्यांनी राज्यघटनावर आरक्षण या प्रमुख मुद्द्याला निवडणुकीत प्रचारात ताकदीने आणल्यामुळे देशात दोनशे चौतीस खासदार सांसद इंडिया आघाडीचे निवडून आले.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्याच प्रकारे प्रसार प्रसार करून राजकीय वातावरण टिकवून ठेवणे गरजेचे आहे. मुंबईसारख्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी जनरल सीटमध्ये माननीय प्राध्यापक वर्षाताई गायकवाड लोकसभेत निवडून आल्यात. तेही प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम साहेब सारखा या महाराष्ट्रातला नाही देशातला प्रसिद्ध वकिलाला पाडून वर्षाताई गायकवाड निवडून आल्यात आणि म्हणून त्यांचं या ठिकाणी आपण अभिनंदनही करतो. आणि सोशल फोरमच्या वतीनं महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांना आग्रहाची विनंती करण्यात कर करतो आम्ही आजच्या पत्रकार परिषदमध्ये की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आंबेडकरवादी बौद्ध समाजातील व्यक्तींना पन्नास ठिकाणी ए बी फॉर्म, ज्याला तिकीट म्हणतात ए बी फॉर्म, राखीव व जनरलमध्ये, नुसतं राखीव नाही जनरलमध्ये सुद्धा देण्यात यावे पन्नास जागा तिन्ही प तिन्ही पक्षाच्या आघाडीने. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात वातावरण निर्मिती होऊन हमखास एकशे ऐंशी ते एकशे नव्वद आमदार महाविकास आघाडीचे निवडून येतील असं आमचं म्हणणं आहे आणि सरकार महाविकास आघाडीची निश्चित बनेल. महाराष्ट्रात ज्या ज्या निर्वाचन क्षेत्रात बौद्ध समाजाचे मतदान प्रचंड प्रमाणात आहे त्या त्या ठिकाणी आंबेडकरवादी बौद्ध समाजाचे उमेदवार देण्यात यावे. विशेषतः भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील अनुसूचित जाती एस सी करता राखीव आरक्षित राखीव असलेल्या भंडारा जिल्ह्यातील भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव या दोन्ही जागेवर बौद्ध समाजात बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आहे. जवळजवळ सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार मतदान आहेत. म्हणून या दोन्ही जागेत यावेळी बौद्ध समाजातील लोकांना तिकीट एबी फॉर्म देण्यात यावं या आघाडीतर्फे, अशी मागणी आम्ही महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या प्रमुख प्रमुखांना करीत आहोत. कृपया आपण आपल्या वर्तमानपत्रात प्रसिद्धी द्यावे आणि तुम्हाला अजून या विषयावर काही चर्चा करायची असेल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.